नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपण इंट्राडेमध्ये बघा, तुम्ही इंट्राडे करत असताना कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत की जेणेकरून तुमचा लॉस होणार नाही. तर बघा त्या चुकाविषयी आपण आज व्हिडिओ तयार करणार आहोत. बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंट्राडे करत असताना तुम्हाला नॉलेज असणं खूप महत्त्वाचं आहे. इंट्राडे करत असताना तुम्हाला टेक्निकल अनालिसिस बऱ्याचशा गोष्टीचा याच्यामध्ये माहिती असणं खूप गरजेचं आहे. बघा आता इंट्राडे करत असताना तुम्ही कोणत्या चुका टाळल्या पाहिजे, तर बघा सगळ्यात महत्त्वाचं पहिली चूक जी आहे ती Stop Loss लावा. तुम्ही प्रत्येक ट्रेडला Stop Loss ठेवा, नाही तर तुमचा मोठा तोटा होऊ शकतो. बघा कारण कसं असतं तर Stop Loss जर नाही ठेवला तर त्या ठिकाणी तुमचा तो सेल होणार नाही. सेल झाल्यानंतर बघा टार्गेट जर Stop Loss नाही लावला तर तुमचं जास्त प्रॉफिट होण्याचे चान्सेस तिथे असतात. आता काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टार्गेट ठरवा, आधीच प्रॉफिट बुकिंग टाईम ठरवा म्हणजे, आणि त्याच्यावर पोहोचल्यावर नक्की सेल बाय करा. म्हणजे कसं असतं माहिती आहे का की तुम्ही एक तुमचं टार्गेट ठरवा, त्या ठिकाणी टार्गेट असेल त्या ठिकाणी सेल करायचं आहे मला आणि या ठिकाणी बाय करायचं आहे. म्हणजे तुम्हाला टेक्निकल अनालिसिसमध्ये फंडामेंटल आणि जर इंडिकेटर्समध्ये माहीत असेल कुठल्या ठिकाणी कुठल्या पोझिशनला तुम्हाला स्टॉक बाय करायचं आणि कुठल्या पोझिशनला सेल करायचं हे महत्त्वाचं आहे. हे माहीत नसेल तर तुम्ही इंट्राडेमध्ये ह्या चुका टाळणं खूप महत्त्वाचं आहे. मोठ्या पोझिशन घेऊ नका. सुरुवातीला काय करा, इंट्राडे करत असताना सुरुवातीला 10 शेअर्सपासून सुरुवात करा अथवा 5 शेअर्सपासून सुरुवात करा. तुमच्या फंडनुसार म्हणजे तुमचं मिनिमम जेवढं फंड आहे, जेवढी रिस्क घेऊ शकता त्यानुसार सुरुवात करा. मार्केट ट्रेड समजून घ्या. बघा मार्केटची दिशा जर डाऊन ट्रेडमध्ये असेल तर शक्यतो तर त्या ठिकाणी काय करा तुम्ही इंट्राडेमध्ये ही चूक टाळा की तुम्ही काय करा, डाऊन ट्रेड असेल तर त्या दिवशी मार्केट इंट्राडे करणं मोस्टली तर टाळाच. आता न्यूज इव्हेंट लक्षात ठेवा, जागतिक लेवलला जर कुठं काही हानी झाली अथवा काय तर त्या ठिकाणी इंट्राडे शक्यतो तर त्या दिवशी टाळा. कारण कसं असतं की बघा पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की रशिया आणि यांचं युद्ध, युक्रेनचं युद्ध, त्या ठिकाणी पण मार्केट भरपूर डाऊन ट्रेडमध्ये गेलं होतं. तर तशा टायमिंगला तुम्ही इंट्राडे करणं चुकीचं आहे, कारण त्या ठिकाणी मार्केट हे काय करत असतं, पूर्ण डाऊन ट्रेडमध्ये जात असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं ओव्हरनाईट पोझिशन ठेवू नका. इंट्राडेमध्ये एकाच दिवसात क्लोज करावा लागतो इंट्राडेमध्ये, म्हणजे ज्या दिवशी आपण लॉट घेतला त्याच दिवशी तो क्लोज करून त्या दिवशी प्रॉफिट झाला प्रॉफिट बुक आणि लॉस झाला तर लॉस. त्या ठिकाणी लाभ आणि भीती टाळा. लालच करून छोटे छोटे नफा घेत राहा. त्या ठिकाणी कसं असतं माहिती आहे का, कधी कधी जास्त नफ्याच्या काळात तुमचं जो प्रॉफिट आहे ते चुकून डबल अजून मार्केट खाली येतं आणि त्या ठिकाणी लॉस होतं. त्यामुळे छोटं छोटं प्रॉफिट घ्या आणि ठिकाणी मार्केट क्लोज करून टाका. दिवसाचा क्लोज खूप महत्त्वाचा आहे. चार्ट आणि टेक्निकल अनालिसिस वापरा. आता चार्टमध्ये तुम्हाला रेजिस्टन्स काय आहे, चार्टमध्ये सपोर्ट काय आहे, मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे काय, व्हॅल्यूमचा कसा इफेक्ट होतो, इंट्राडेमध्ये या सगळ्या गोष्टी ची माहिती असणं खूप गरजेचं असतं बघा. आता मर्यादित वेळ द्या, दिवसभर स्क्रीनकडे बघत बसू नका, चार्टवर बघत बसू नका. एक मर्यादित वेळेपर्यंतच तेवढं तुमचं प्रॉफिट बुक झालं पाहिजे. फक्त बघा, लक्षात ठेवा की फक्त लिक्विडिटी स्टॉक निवडा. म्हणजे कसं असतं की काही स्टॉक महत्त्वाचे आहेत इंट्राडे करण्यासाठी, तेवढा स्टॉक तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर बघा, कोणत्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे market mindset. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझं जे चॅनल आहे market mindset new याला सबस्क्राईब करा. तर आपण आज या चुका जर टाळल्या तर तुम्ही इंट्राडेमध्ये 100% तुम्हाला लॉस होणार नाही. आणि मोस्टली तर छोटेसे प्रॉफिट घेत चला, जास्त प्रॉफिटच्या अपेक्षा करू नका. थोडं थोडं प्रॉफिटवर तुम्ही दिवसाचा खर्च काढू शकता. मग या जर चुका टाळल्या तुम्ही इंट्राडेमध्ये तर तुमचा भरपूर बेनिफिट होऊ शकतो. Thank you, नमस्कार. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.